नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. श्रीयुत विश्वास पाठक तसे नागपुरातले, पण अलीकडे मुंबईत स्थिरावले आहेत. ते भारतीय जनता पक्षाचे चाणाक्ष, व्यवहार निपुण, उत्साही, मेहनती, अभ्यासू, हजरजबाबी आणि तल्लख बुद्धीचे असे नेते आहेत. ते भारतीय जनता पक्षाचे उत्तम वक्ते आणि प्रवक्ते आहेत. त्यांचा विशेषतः वीज खात्यावर असलेला गाढा अभ्यास कौतुकास्पद आहे. वीज खात्याविषयी, वीज खात्यातल्या कुठल्याही भागाविषयी तुम्ही प्रश्न विचारायचा अवकाश, त्यांचं उत्तर तयार असतं. एवढे ते राज्याच्या वीज खात्याविषयी अलर्ट असतात, अभ्यास करतात, माहिती घेतात. त्यांचा वीज खात्यावर असलेला गाढा अभ्यास जेव्हा युती सरकार, महायुती सरकार सत्तेत आलं, त्यानंतर काहीच दिवसात ज्या वीज खात्याची जबाबदारी, ज्या अतिशय सेन्सेशनल अशा वीज खात्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांकडे आहे, त्या फडणवीसांनी नागपुरातल्या या आपल्या अत्यंत विश्वासू आणि अनुभवी सहकार्याला त्या महाराष्ट्र राज्य वीज सूत्रधारी कंपनीचं स्वतंत्र संचालक म्हणून नेमलं. महत्त्वाचं म्हणजे वीज खातं हा सर्वसामान्यांचा, शेतकऱ्यांचा, राज्यातल्या प्रत्येकाचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय. तिथे कुठलीही हयगय चालत नाही, दुर्लक्ष चालत नाही. वीज खात्याविषयी कुठलीही बोंब कोणीही मारता कामा नये. या बाबतीमध्ये एखादं उत्तम सरकार अतिशय जागरूक असतं. विशेष म्हणजे विश्वास पाठक यांनी विरोधक बोंबा ठोकतील, बोंबा बोंब होतील किंवा फडणवीसांची नाराजी ओढवून घेण्यासाठी किंवा फडणवीस बोट दाखवतील अशा कुठल्याही चुका विशेषतः पाठक यांच्या कार्यकाळात आजतागायत घडलेल्या नाही, कारण ते या वीज खात्याच्या बाबतीमध्ये सदैव जागरूक असतात आणि सर्वसामान्यांचा हा जिव्हाळ्याचा विषय ते अतिशय सचोटीनं आणि युक्तीनं सोडवतात. हेच विश्वास पाठक आपल्या शरीरयष्टीच्या दृष्टीनं किंवा राहणीमान, त्यांचं ड्रेसअप होणं, त्या बाबतीत ते सतत सदैव अलर्ट असतात. त्यांना अलीकडे टक्कल पडायला लागलं होतं. त्यावर उपाय म्हणून इतर अनेकांसारखा त्यांनी देखील अतिशय पिटुकल्या केसांचा एक छान वीग तयार करून घेतला. त्यानंतर त्यांचा वाढदिवस होता. सोशल मीडियावर त्यांच्या दोन वेगवेगळ्या कार्यकर्त्यांनी शुभेच्छा देणारे त्यांच्यासोबतचे फोटो टाकले. पहिला फोटो जुना होता, म्हणजे जेव्हा पाठक साहेब विग वापरत नव्हते, आणि दुसरा जो फोटो होता तो अर्थातच विग घातल्यानंतरचा. माझा नातू त्या दोन्ही फोटोंकडे बघत म्हणाला की आबा, पाठक साहेब आणि त्यांच्या वडिलांचा वाढदिवस एकाच दिवशी असतो का? म्हणजे बघा, माणूस अमुक एखादा बदल केल्यानंतर त्याच्या व्यक्तिमत्वात किती फरक पडू शकतो. नेमका याच पद्धतीचा बदल भारतीय जनता पक्षानं घडवून आणला. त्याविषयी मागल्या लेखात आणि व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. म्हणजे त्यांनी फडणवीसांच्या ऐवजी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं आणि पाठक पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या एकंदर घडामोडीत मोठा फरक पडला. विश्वास पाठक यांच्या शरीरयष्टीत झालेला बदल कौतुकास्पद आहे. ते आता खूप छान दिसतात, अधिक तरुण वाटतात. नाही म्हणायला ते घरातनं बाहेर पडले की बायका गॅलरीत येऊन उभ्या राहतात, अगदी वाकून बघतात. नेमका त्याच पद्धतीचा बदल भारतीय जनता पक्षात झाला आहे शिंदे यांना मुख्यमंत्री केल्यामुळे. म्हणजे एकनाथ शिंदे आणि त्यांची अगदी नव्यानं जन्माला आलेली शिवसेना या दोघांवर लोकसभेप्रमाणे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील भारतीय जनता पक्षाला त्यांच्यावर अवलंबून राहावं लागणार आहे. आणि हा बदल भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं भयावह आहे, आश्चर्यजनक आहे, किंबहुना त्यांचा तो चुकलेला निर्णय त्यांनाच आता आव्हान निर्माण झालेलं आहे. भारतीय जनता पक्षाची घडी या पद्धतीनं विस्कटली त्याचं वाईट वाटतं. म्हणजे पूर्ण जबाबदारी जर त्यांनी फडणवीसांवर टाकली असती तर आजची ही वेळ नक्कीच भारतीय जनता पक्षावर आली नसती. म्हणजे त्यांना नक्कीच शिंदे यांच्या शिवसेनेवर अवलंबून राहण्याची फारशी गरज पडली नसती. मित्रांनो, या दिवसामध्ये एकनाथ शिंदे यांनी मोठ्या खुबीनं, युक्तीनं, चलाखीनं, मेहनतीनं त्यांचं आणि त्यांच्या शिवसेनेचं एवढं महत्त्व वाढवून ठेवलं आहे की शिंदेपेक्षा उद्धव ठाकरे परवडले या पद्धतीची चर्चा भारतीय जनता पक्षामध्ये अगदी उघड उघड केल्या जाते. एवढे ते शिंदे यांच्या वाढलेल्या महत्त्वामुळे चिंतित आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल तुम्ही आठवा. भारतीय जनता पक्षाच्या वाट्याला 28 जागा आल्या होत्या, त्यापैकी केवळ 9 खासदार झाले, निवडून आले. एकनाथ शिंदे यांच्या वाट्याला 15 जागा आल्या होत्या, त्यात त्यांचे जवळपास निम्मे उमेदवार निवडून आले, 7 उमेदवार निवडून आले. अजित पवारांच्या वाट्याला 5 जागा होत्या, त्यांचे केवळ 1 खासदार निवडून आले. मित्रांनो, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला जे टेन्शन आहे, कारण तो त्यांचा अनुभव आहे. म्हणजे पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जे मतदार अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आहेत, ज्या ज्या ठिकाणी आपल्या या राज्यामध्ये अजितदादांचे उमेदवार उभे होते, केवळ त्याच ठिकाणी दादांच्या कार्यकर्त्यांनी, मतदारांनी त्या उमेदवारांना मतदान केलं. परंतु एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाच्या वाट्याला आलेल्या उमेदवारांना त्यांनी अजिबात मतदान केलं नाही. त्या त्या उमेदवारांना त्यांनी बाजूला ठेवून थेट महाआघाडीला मतदान केलं आणि महाआघाडीनं एक तगडं आव्हान भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या समोर उभं केलं. मित्रांनो, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील फारसं वेगळं चित्र नसेल. म्हणजे अजित पवारांच्या वाट्याला जे उमेदवार येतील केवळ त्यांनाच त्यांच्या गटाचे मतदार मतदान करून मोकळे होतील. आणि या दिवसात तर अजित पवार यांचा कट्टर शत्रू एकनाथ शिंदे हे आहेत अशी उघड चर्चा असल्यामुळे नक्कीच अजितदादांवर प्रेम करणारे, त्यांच्या गटाचे, त्यांना मानणारे मतदार सर्वात आधी एकनाथ शिंदे यांच्या उमेदवारांना फाट्यावर मारतील आणि भारतीय जनता पक्षाशी देखील त्याच पद्धतीनं बेईमानी करून मोकळे होतील. मित्रांनो, या वेगवेगळ्या कारणांवर, या पद्धतीच्या काही मुद्द्यांवर भारतीय जनता पक्ष मार्ग शोधतो आहे आणि तो कसा निघेल, तो मार्ग कसा सापडेल ते देखील मी नेमकं आणि नक्की तुम्हाला सांगणार आहे. एक धक्कादायक प्रकार सांगतो. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीनंतर जर राज्याच्या महायुतीला पुन्हा सत्तेत यायचं असेल तर ही महायुती, विशेषतः भारतीय जनता पक्षाचे श्रेष्ठी वेगळा निर्णय घेण्याच्या 100% तयारीत आहेत. म्हणजे भारतीय जनता पक्षाकडे जो गुप्त अहवाल प्राप्त झाला आहे त्यानुसार आपल्या या राज्यात या दिवसामध्ये भारतीय जनता पक्षापेक्षा एकनाथ शिंदे यांच्या उमेदवारांना, त्यांच्या पक्षाला आणि शिंदे यांच्या नेतृत्वाला अधिक मागणी आहे. त्यांचे उमेदवार भारतीय जनता पक्षापेक्षा मोठ्या संख्येने यावेळी देखील निवडून येतील असं चित्र निर्माण झालं आहे.
थोडक्यात काय, तर मी जे म्हणालो तेच नेमकं घडलं आहे. भारतीय जनता पक्षानं पुन्हा एक शरद पवार जन्माला घातले आहेत. आपणहून त्यांनी ही चूक केली आहे. अर्थातच शिंदे त्यांच्या सोबतीनं संगतीनं कायम राहिले तर छान निर्णय त्यातून बघायला मिळतील, अन्यथा भारतीय जनता पक्षासाठी ती मोठी डोकेदुखी असेल. पण पुढल्या वेळी महायुती सत्तेत येण्यासाठी भारतीय जनता पक्ष या विधानसभेला स्वतःपेक्षा शिंदे यांच्या शिवसेनेला अधिक उमेदवार देणार असल्याची माझी नक्की माहिती आहे. म्हणजे शिंदे यांच्या वाटेला सर्वाधिक उमेदवार दिल्या जातील, त्यानंतर भारतीय जनता पक्ष आणि त्या खालोखाल अजित पवार यांची राष्ट्रवादी. कारण अजित पवारांच्या राष्ट्रवादीला लोकसभे एवढं जरी यश मिळालं तरी दुधात साखर म्हणण्याची वेळ येईल. पण यावेळी मात्र भारतीय जनता पक्ष बॅकफुटवर यासाठी येतो आहे, कारण त्यांची पक्की माहिती आहे की एकनाथ शिंदे यांचे उमेदवार मोठ्या संख्येने निवडून येतील. अर्थातच भारतीय जनता पक्षासाठी ही धोक्याची घंटा आहे. जे घडलं ते योग्य नाही. त्यांनी त्यांच्या महायुतीनं नक्की सत्तेत यायलाच हवं, पण जर सत्तेत बसण्यासाठी आवश्यक असलेले आमदार उमेदवार महायुतीचे निवडून आले तर त्यानंतर सरकार बनवताना नक्कीच भाजपपेक्षा शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेचा वरचष्मा असेल. मित्रांनो, बघूया पुढे काय घडतं ते. तूर्त एवढंच. नमस्कार.